पोटातलं विष पोटात आलं. ही माणसं कोणत्या प्रतीची आहेत ती बघा. सातत्यानं लोकांना विकत घेण्याचा जो नवीन पायंडा या महायुतीच्या लोकांनी पाडला. 50 खोके एकदम ओके कोण होतं? त्याची आहे. तुम्ही तर 15 लाखाचा वादा केला होता ना, 1500 वर का आलात? आणि त्या 1500 वर सुद्धा तुम्ही धमक्या देता. म्हणजे तुमचं धमकी देणं, 1500 रुपये धमकी देता की नाही, नाही तर 1500 रुपये देणार नाही, नाही तर मग थोडंसं मोठा आकडा असेल तर ईडी सीबीआय आमचे गुलाम आहेतच, त्यांना पाठवू. ही जी काय पद्धत या राज्यामध्ये सुरू झाली ती देशाच्या लोकशाहीच्या बुळावर आली, लक्षात घ्या. आणि म्हणूनच संविधानाची रक्षा करण्यासाठी आम्ही महाविकास आघाडी स्थापन केली, ते लक्षात. म्हणजे पुन्हा आलीत की नाही? म्हणजेच काय, तुम्ही सर्वसामान्य माणसांना न्यायाची भूमिका किंवा त्यांना मदतीची भूमिकाच नाही तुमची. विकत घेणं आणि धमकी देणं दोन्हीपैकी एक आहे. तो गुंडा करतो ना, पैसा दे दो नहीं तो पिस्तूल बाजू में रखा है, हे त्यातली आहेत बरं का. दे दो नहीं तो ईडी आहे. तो शोलेतला डायलॉग आहे ना, गाव गाव के बच्चे पूछते कोण आने वाला है, तशातला डायलॉग आहे हा. तर ह्या तिघांपासून सावध राहा, हे आता महाराष्ट्राला सांगण्याची गरज आहे. या तिघांपासून सावध राहा, नाही तर आयुष्यभराचे गुलाम व्हाल.